श्रीरामपूर येथील न्यायालयाच्या कोर्ट हॉलमध्ये कामकाज सुरू असताना आरोपीने पिंजऱ्यातून वकिलाला मारलं. यामध्ये वकील जखमी झाले असून न्यायालयामध्ये वकिलांनी आरोपीला ताब्यात देण्याची मागणी केल्याने मोठा तणाव निर्माण झाला होता. जिल्हा न्यायाधीशांनी मध्यस्थी करत आरोपीला पोलिसांच्या हवाली केले. येथील न्यायालयामध्ये न्यायाधीश BN गिरी यांच्यासमोर कौटुंबिक हिंसाचार प्रकरणाची सुनावणी सुरू असताना वकील दिलीप औताडे हे आरोपी अभिजित पाथरकर यास प्रश्न विचारत असताना आरोपीने वकिलाला थेट धमकी देत मारहाण केल्याची घटना न्यायाधीशांच्या दालनात झाली. या सर्व प्रकारामुळे वकील संघटनाने एकत्र येत आरोपीला आमच्या ताब्यात द्या असा आग्रह धरला. पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र वकील संघटना ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. दरम्यान जिल्हा न्यायाधीश देशपांडे यांनी मध्यस्थी करत आरोपीस पोलिसांच्या हवाली करण्यास सांगितले.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.